शेंड्या ठेवल्याना, दाढ्या राखल्याना, कपडे बदलिल्याना अजिबात फरक पडणार नाही. त्याच्यामुळं तुमचा विवेक जागा असला पाहिजे. तुम्हाला थोडं तरी कळलं पाहिजे की हे काय चाललंय. त्याच्यानंतर तुमच्याकडे वैराग्य असलं पाहिजे. वैराग्य म्हणजे काय? वैराग्य म्हणजे लेकरं बाळं सोडून जाणं नव्हे. हे समस्त जग माया कार्य आणि अविद्या कार्य असल्यामुळे हे खोटं आहे. आणि ज्याच्या नावात मी बसलो तोच असा ज्याच्या बुद्धीचा भाव झाला त्याचं नाव आहे वैराग्य. आणि आपण काय समजितो, जो पळून गेला तो वैराग्यवान, ज्यान बायको सोडली तो वैराग्यवान, जो पैसे कमवीत नाही तो वैराग्यवान, जो पैसे घेत नाही तो वैराग्यवान, जो मठावर बसला तो वैराग्यवान. हे महाराजाचे लक्षणच नाही, हे त्याचे लक्षण नाही. वैराग्य या शब्दाचा अर्थ कळाला का तुम्हाला? या मंडपात पाय टाकला की विषयाचं ध्यान करायचं नाही, संसाराचं ध्यान करायचं नाही, संसाराचं बोलायचं नाही आणि देवाशिवाय स्मरण जाऊ द्यायचं नाही. असं ज्याच्या बुद्धीचं ठरलंय त्याचं नाव आहे वैराग्य. ते आहे का तुमच्याकडं? आपण चेक करू आता. आता प्रत्येक गोष्टी चेक करायची गोष्ट आलेली आहे. काही असलं की लोक त्याला थर्मामीटर लावून चेक करतात की ताप आलाय का, खरा आहे का खोटा आहे, रक्त चेक करते, ब्लड चेक, सगळ्या गोष्टी चेक करते. आपण जरा समाजाला चेक करू बरं आपल्या मंडपातल्या मंडपात. तुम्हाला राग नाही येणार ना माझा? हा, थोडंसं चेक करू की संसार खरा का देव देव खरा. तुमच्या डोक्यात संसार खरा बसलेला आहे आणि ह्या परंपरेमध्ये देव खरा बसलेला आहे. बघूयात आता. संसारामध्ये असं असतं, प्रत्येक माणसाला बायको लय आवडत असते, आवडली पाहिजे, विषय नाही. ती 5 मिनिटं नजराच्या आड गेली तर माणसाला राग येतो, ती माहेराला जाऊ देऊ वाटत नाही, तिच्याशिवाय 1 मिनिटं करमत नाही. मग ही अर्धांगिनी आपली, बरोबर आहे ना ताई? तुमचं सगळं ती करते की नाही? मग आता बघा संसारात कसं कंडिशन आहे. समजा आपल्या कीर्तनात आता जर एखाद्याची बायको मिली समजा, तर तिच्याबरोबर तुमच्यातला जीव द्यायला कोण तयार आहे? म्हणजे तिच्याबरोबर जायला कोण तयार आहे? त्यांनी वर हात करा, मी कॅमेरा तिकडं करतो. मला वाटतं गडबडी समजलं नसेल तुम्हाला, पुन्हा एकदा समजून सांगतो सोपं, की आपली बायको जर मिली तर तिच्याच बरोबर लगेच जायला आपल्यातला कोण तयार आहे, त्यांनी वर हात करावा. मला असं वाटतं तुमचं अजून काही बाकी राहिलं असं, पण ज्याचं आता झाले त्याच्यात तर एखादा कमीत कमी. बरं, हे दोन्ही माणसं फेल झाले, पण हे जे टाळकरी आहेत यांनी 100 महाराजाला आतापर्यंत प्रमाण दिलेले आहेत. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, अजून काय म्हणले, नाही कोणाचे कोणी तुझे नाही रे कोणी. तर टाळकऱ्यातला बायकोसाठी मरायला कोण तयार आहे?
असं लक्षात आलं मशीन लावल्यावर की याच्यातला एकही माणूस बायकोसाठी जीव द्यायला तयार नाही. असं ह्या सगळ्या बायकानं डोळे दोन्ही उघडे ठेवून पहा की हे आपल्यासाठी जीव द्यायला तयार नाही. त्याच्यामुळे जरा शांत बसा, लय गडबड करू नका. हा कार्यक्रम डब्यात गेलेला आहे. कशात गेलेला आहे? डब्यात गेलेला आहे. इथं कोणी कोणासाठी जीव द्यायला तयार नाही. चला, मी आता तुमच्याकडे पण येतो, भेदभाव नको ना. यांच्यापेक्षा तुमचं जरा तीक्ष्ण असतं की पती परमेश्वर. दोरे ते वडाला फेकताना काय म्हणता तुम्ही? 7 जन्म हाच पती पाहिजे. ह्यो का? ह्यो हो, जीव न देणारा. ह्यो 7 जन्म मला ह्योच नवरा पाहिजे. मग अशा म्हणणाऱ्या तुम्ही, नवऱ्याला देव मानणाऱ्या तुम्ही, नवऱ्याबरोबर जायला तुमच्यातली कोण तयार आहे? 3 वर हात करा. आता हे खरं आहे बरं का. ह्या मंडपामध्ये या क्षणी असं सिद्ध झालं की याच्यातला माणूस बाईसाठी आणि बाई नवऱ्यासाठी जीव द्यायला आज तयार नाही. आता नीट ऐका, जीव द्यायचा सांगितलं नव्हता मी तुम्हाला. सतीचा कायदा बंद झालेला आहे, मरायचं नव्हतं सांगितलं. तुम्हाला बी एवढी गोणी नव्हती आली की मी बोलल्यावर लगेच बायको मरण आणि तुम्हाला सरनाव टाकणार नव्हते. सगळा कार्यक्रम खोटाच होता, पण तुम्ही खोट्याला सुद्धा होकार द्याला नाही, इतके खोट्यातले खोटे. नाही नाही, लगे आता मी बायको मेल्यावर याच्यातला कोण तयार आहे म्हणल्याबरोबर काय काय गादा होती का? तुमची बायको मरणार होती का? लगे तुम्हाला सरनाव टाकणार होते का? ह्या म्हाताऱ्यांना जर वर हात केला असता तर त्या बाईला रडू आला असतं, ती म्हणली असती याला म्हणते नवरा, तिला बरं वाटलं असतं. पण लबाड कार्यक्रम तुम्ही खोट्याला सुद्धा हात वर केला नाही. बरं तुमच्याकडे येऊ द्या. खरंच काय बरं मी तुम्हाला जा म्हणल्याबरोबर लगे उचलून सरनाट टाकणार होते का? पण तुम्ही सुद्धा खोट्यानं खोटा हात वर केला नाही. मग ऐका नीट, हे जे पोरं बिघडलेत ना आपले लेकरं बाळ, आणि हे टीव्हीचे जे गाणे सुरू आहेत ना, हा सगळा कार्यक्रम डब्यात गेला हे ऐकल्यावर. काय गाणे आहेत? दिल दिया है जान भी दे. अरे कशाची जान, इथं पाय मंडपात जानू नाही जान भी नाही, ते सगळे पागल झालेले आहेत. त्याच्यामुळे तो कार्यक्रम गेला डब्यात आणि तुमच्या दोघाचाही कार्यक्रम गेला डब्यात. हे ज्या संताला कळालं त्यांनी स्पष्ट सांगितलं, लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येत झार हरी,
हरी
वाया येत झार हरी विन, वाया येत झार हरी.
हरी वाया.
हरिवीन हरिवीन असं रोज म्हणे जावं. हे लबाडे काय कार्यक्रम हा कोणता? सगळा लटिका व्यवहार सर्व हा संसार. हे ज्याला कळालं तो गुरुजवळ बसला आणि त्याला मग देवाचं दर्शन झालं. हे गुण ऐकणाऱ्याच्या अंगात असावं लागतं. खोटं झालं या भावनानं तुम्हाला ते खोटंही समजलं पाहिजे. मग माणसं हे लेकरं बाळ हे कशाला लागत आहे? हे लागत आहेत कशाला? नीट ऐका, हे कसे आहेत माझ्याकडनं ऐका. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे म्हणा.
जन हे सुखाचे दिल्या
सगळे म्हणा, सगळे सगळे सगळे.
जन हे सुखाचे दिल्या घेतल्या, जन हे
अंतकाळीचे नाही कोणी,
अंतकाळीचे नाही कोणी,
जन हे सुखाचे
दिल्या घेतल्याचे, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे,
दिल्या दिल्या घेतल्याचेच म्हणायचे. माणसं तर सोडा, पण साधा भजन्या जर उभा राहिला तर त्याला पण नारळ नाही दिलं त्याचं तोंड पडत. मग ते या मंडपात कसा चालन? अरे सगळा कार्यक्रम पैशाचा आहे. कशाचा आहे? हो, पैसा, प्रसिद्धी, मान पान. पण महाराजाचे हे लक्षण, शिष्याचे हे लक्षण आहे. हे जनार्दन स्वामीच्या अंगात होते, आज ते बोललं पाहिजे. त्यांच्या लक्षात आलं होतं की जगन मिथ्या आणि ब्रह्म सत्य. महावाक्य आहे वेदाचं. मी तुमच्याशी जे बोललो ते कोणतं वाक्य आहे? महावाक्य आहे की हे सत्य आहे की इथं कोणी कोणाचं नाही. असं ज्याच्या लक्षात आलं तो संसारात थांबला नाही ना, मग निघून गेला तो संसारात. त्याच्या लक्षात आलं काय काय मजा नाही याच्यामध्ये, याच्यात काही आपलं नाव राहणार नाही, असं लक्षात आल्यामुळं त्यांनी संसार सोडली आणि ते देवाच्या पायाजवळ आले आणि देवाच्या पायाजवळ येऊन ते जगात कायमचे नावं राहिले. हे आहे शिष्याचं दुसरं लक्षण, वैराग्य. आता तिसरं लक्षण काय असलं पाहिजे? शमदमादी षट संपत्ती. शिष्याच्या अंगामध्ये कोणती शमसंपत्ती असली पाहिजे? संयम, विवेक, समाधान, ध्यान, धारणा. त्याचा अभंग आहे का? ठेविले अनंते तैसे चिरावे चित्ती असू द्यावे. हे त्याच्या अंगात असलं पाहिजे. मोक्ष इच्छा असली पाहिजे की एका देवाच्या पायाशिवाय मला जगात काहीही कमवायचं नाही, अशी ज्याची धारणा झालेली आहे, असा चार नियमात जो बसतो साधन चतुष्टय असं म्हटलेलं आहे व्याकरणात. त्याला काय म्हणलेलं आहे? हे साधन चतुष्टय गोष्टी त्याच्या अंगात आहे आणि असा शिष्य गुरुकृपेला प्राप्त होत असतो. मग आता के गुरु कसे असले पाहिजे ते पण नीट ऐकायचे. ते ब्रह्मनिष्ठ असले पाहिजेत, ते दयाळू असले पाहिजेत आणि त्यांनी शिष्याच्या मनामध्ये कुठल्याही शंका निर्माण झाल्या तर त्याचं प्रति म्हणजे शंका निरसन करण्याचं ज्ञान त्यांच्याकडे असलं पाहिजे. शंका तर येणार ना माणसाला. जीव ब्रह्म ऐक्य याबद्दलच जास्त शंका आहे. माझं आणि जगाचं नातं आहे, माझं आणि देहाचं नातं आहे. देह माझा नाही, मी देहाचा नाही, मी आत्मस्वरूपाचा आहे आणि आत्मस्वरूप हे चैतन्य स्वरूप आहे. असा बुद्धीचा ठाम निश्चय होण्यासाठी जी शक्ती लागते ती शक्ती सामान्य माणसाकडे येत नाही. म्हणून आपण कचरा गोळा करीत राहतो, घर, गाड्या, पैसा, अमुक तमुक तमुक सगळं सगळं सगळं. पण हा सगळा कार्यक्रम कचऱ्यात गेलेला आहे, डब्यात गेलेला आहे. त्याच्यामुळं ज्यांच्या बुद्धीचा असा निश्चय झालेला आहे, असे जे ते ब्रह्मनिष्ठ आहेत, तर हे गुरुचं पहिलं लक्षण आहे. दुसरी गोष्ट, ते श्रोत्रिय असले पाहिजे. श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ म्हणजे काय? तर श्रोत्रिय म्हणजे सगळं वेद वाचले पाहिजे, सगळा अभ्यास त्यांनी केला पाहिजे, विवेक त्यांच्याकडे असला पाहिजे, त्यांच्याकडे स्वतः देव पूजा करण्याची भावना असली पाहिजे. काय असली पाहिजे? भावना. आता गंमत पहा अशी आहे, हे संताचे लक्षण आहे, महाराजाचे लक्षण आहे. जरासं ज्ञान झालं ना काही पचत माणसाला. विष पचन, पॉयझन पचन, तुमचे पैसे पचन, सगळं पचन, भ्रष्टाचार पचन, पण ज्ञान पचत नाही. ज्ञानात इतकी ताकद आहे, ते माणसाला एका क्षणात उलथून फेकीत. ते त्याची ट्राय करतं, ट्राय बघा. आता बघा, तुम्हाला मी कोणाला बोलत नाही बरं, काही ध्यानात ठेवा. ज्या माणसाला काही ज्ञान नाही का परमार्थाचं, तो सतरंजा उचलीत असतो, तो झाडून काढीत असतो मंडप, त्या बाया रांगोळी काढीत असतात, सडा टाकीत असतात, ते लोक कणिक आणीत असतात, टाळ आणीत असतात, विणा आणीत असतात, पखवाज आणीत असतात, कब्बशा धुत असतात. कारण त्यांना ज्ञान नाहीये, त्यामुळे भक्ती टिकून आहे. पण जर त्याला गाता आलं तर, वाजवता आलं तर, सांगता आलं तर, मग तो काहीच करत नाही. कोणत्याच महाराजानं कधी मंडप झाडून काढला नाही, कधी सतरंजा उचलल्या नाहीत, कधी कणिक करून आणली नाही. म्हणून त्या महाराजाला गुरु परंपरेमध्ये रजिस्ट्रेशन सुद्धा झालं नाही. कारण ज्ञानाने फेकून दिलं तुम्हाला. तुम्हाला गाण्याचं, वाजण्याचं, सांगण्याचं ज्ञान झालं, पण सेवाभाव गेल्यामुळं तुमच्यात आणि देवात अंतर पडलं. त्याच्यामुळं तुम्हाला वेगळं भेटलं पण देव नाही भेटणार. आता पुढे चला. मग आता हे जे असे जे महाराज आहेत, गुरु शिष्य कळले का तुम्हाला? मग आता महाराजात दोन प्रकार आहेत. एक सिद्ध झालेले महाराज, असे जे शिष्य येतात त्यांना गुरु डोक्यावर हात ठेवतात, देवाचं दर्शन करून देतात आणि संसारातून मुक्त करतात. ही परंपरा वेगळी. तुम्हाला जे महाराज भेटत आहे का आता दैनंदिन जीवनामध्ये, वर्तमान काळामध्ये, हे सिद्ध नाहीत, साधू नाही, सत्पुरुष नाही, हे प्रसिद्ध आहेत.
कोण आहेत हे? हे प्रसिद्ध आहे. आणि महाराज प्रसिद्ध नसतो. सो कीर्ती काने न ऐकावी, पूज्यता डोळा न देखावी. त्याची पूजा केलेली त्याला वाटून आवडत नाही, त्याला मान घेतलेला आवडत नाही, त्याचं नाव घेतलेलं आवडत नाही. अशा सगळ्यापासून बाजूला गेला तो सिद्ध होत असतो. आता आम्ही प्रसिद्ध आहे. माणसा साधू प्रसिद्ध नसला पाहिजे, वस्तू प्रसिद्ध असल्या पाहिजे. चला तुम्हाला प्रसिद्ध वस्तू सांगतो, तुम्ही पटकन ओळखणार. लवंगी मिरची कुठली आहे? कोल्हापूरची. केळी जळगावची. संत्री नागपूरची. हे कळतं, हे प्रसिद्ध आहे. हे काय आहे? ते प्रसिद्ध आहे. गाई प्रसिद्ध आहे काही काही ठिकाणच्या, काही काय ठेवायचे. कुंथलगिरीचा पेढा प्रसिद्ध आहे. मग महाराज प्रसिद्ध असतो का कुठं? महाराज सिद्ध असतो. काय असतो? हा, तो ज्याच्या जीवनात आला आणि त्याने डोळे भरून पाहिलं की पुढच्याची वासना जळाली पाहिजे, विकार जळाले पाहिजे, प्रेम तयार झालं पाहिजे. आणि ज्या घरी बसला चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्या पृथ्वीला उचलून जरी कपाळाला लावलं मातीला तरी त्याचं काम झालं पाहिजे, त्याला साधू म्हणतात. अशी ही जागा आहे जिथं आपण बसलो आता. ही जागा कोणती आहे? ही ती जागा आहे की हे जोपर्यंत चालत राहणार आहे महिमंडळ तोपर्यंत या भूमीत जो कोणी अशी साधना करील ते नाथ महाराजासारखा सिद्ध होईल. काय होईल? सिद्ध. आता प्रसिद्ध आणि सिद्ध कळाला ना तुम्हाला? टीव्हीत जे माणसं असते ते महाराज असते का सिद्ध असते का? नाही, ते कोण असते तर प्रसिद्ध असते. तर टीव्हीना प्रसिद्ध केलेले येते. आणि टीव्ही म्हणजे कोण? तर टीव्ही म्हणजे टाकी. टाक्या काळात तुम्हाला जुन्या काळातल्या नाता बी जुन्या काळात त्या गावाच्या बाहेर चालत होत्या आणि आता त्या बॉक्समध्ये आल्या. पण हाय कोणत्या? टाक्या. टाक्याची गॅरंटी याच्यामुळं नसती की टाकीमध्ये रामाचं रामायण सुरू असतं आणि मधात ब्रेकिंग आलं की दुसरीच एक पोरगी नाचत असती, त्याच्यामुळे टीव्हीची गॅरंटी नाही, त्याला टाकी म्हणतात. आणि असं तमाशे दाखवणारे, पिक्चर दाखवणारे, त्याच्यात घुसलेले महाराज ते प्रसिद्ध झाले आणि त्याचे कीर्तन ऐकून तुम्ही बेचैन झाले, बेजार झाले, परेशान झाले. त्याच्यामुळे तुमचा आणि या परंपरेचा मेळ बसणार नाही. आम्हाला भीती अशी वाटायला लागली की हे सगळे जर नकली असे जर उद्या तयार झाले तुम्हाला असलीच भेटणार नाही ना. गाईचं गावरान तूप आठवा, त्या गाडग्यात सेकल्यालं तूप आठवा जरासं, तुम्ही कोणाच्या खाण्यात असन तर गाडग्यामध्ये तापवल्यालं ते जे काय म्हणत त्याला विरजनाचं जे खरडण असायचं, खरडण ना, ते जिबील लावून आठवा जरा, त्याच्यात काय ताकद होती. आणि आता तुमच्या कशातलं ते फ्रीजमधलं खाऊन पाहते कसं असतंय. हा, फ्रीजमधल्या जेवढ्या वस्तू येतात, मार्केटमधल्या जेवढ्या वस्तू आहे ना, याला माय नाही बाप नाही, याला काही कार्यक्रम नाही, ते असे मोकळाच कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं तुमच्या परिणाम काय झाला की आता ही सगळी चौकीत ही सगळी मंडळी 3 किलोमीटरवर सप्ताह सुरू आहे. आता सध्या इकडे इतके कीर्तन सुरू आहे, प्रचंड पैसा सुरू आहे. एकही माणूस मांडी घालीत नाही, एक माणूस टाळी वाजित नाही, एक माणूस एक माळा जपत नाही मंडपामध्ये, एकाच्या डोळ्यात पाणी येत नाही. अरे मग हे चालणार कसं? मालच आपला नाही ना, तो माल बोगस आहे. आलं का लक्षामध्ये? जो आणला तो बी बोगस, ऐकायला बसला तो बी बोगस. मग सगळ्याचाच कार्यक्रम जर बोगस असेल तर ओरिजिनल आणायचं कुठून? म्हणून ही जागा ओरिजिनल शिष्य परंपरेची आहे, गुरु परंपरेची आहे. इथे कंबर बांधून कोणी ज्ञान ज्ञान सांगावं एवढी आमची पात्रता सुद्धा नाही. त्याला सेवा करावं लागते, समर्पण द्यावं लागतं, त्याग करावा लागतो. कीर्तन तर कोणी कुणाला सांगत. ही आहेत महाराजांची लक्षणं. मग आता असे महाराजाला कसं ओळखायचं? तर बघा, असं पाहिलं की समजत काय काय आहे. तर तुम्हाला लक्षणाहून महाराज कळाला पाहिजे, तर तुमचे थोडासा फायदा होईल. ऐका माझं, दगडाला सुद्धा पाहिलं की समजत कोण्या जातीचा दगड आहे. दगडामध्ये असे प्रकार आहेत, जसा दगड असन तसे लोक त्याला पैसे देतात. काही दगड असते ते 2000 रुपयात एक ट्रॅक्टरची टाली भरून येते. लोक कशाला आणते त्याला? गट भरायला, पाया भरायला. हे मी दगडाला नाही बोलत, ज्याच्या डोक्याला काही अक्कल नाहीये हे सगळे माणसं जत्राला, तमाशाला, बाजाराला, त्याला काही कळत नाही. त्याला टोळ म्हणते. काय म्हणते त्याला? टोळ. टोळ दगड. तो कोण्याच अंगावर बसत नाही, असा ठेवला की सटकतो. तुम्ही आता शूटिंग नका करू, टाकसान सगळे विरोधात जातील माझ्या. मला खरं बोलायचंय. बंद करा ते, बंद करा, बंद करा. मग मी तुम्हाला नकली नकली सांगन ते. हे एक लय खराब कार्यक्रम आहे, बंद कर आणि त्याला डिलीट कर पुन्हा. हा, म्हणजे खऱ्याची माय असं ते बेकार कार्यक्रम आहे. हा, ते तुम्ही पण ठेवू नका. काय लोक ते माझा पॉइंट घेतील आणि मी काय चांगलं सांगितलं ते नाही दाखवायचे, काय चुकीचं सांगितलं ते दाखवतील आणि मला संध्याकाळपर्यंत उद्या बेजार करतील. मी लावू देत नाही मोबाईल, ते बंद ठेवा आणि तूच कीर्तन नीट ऐक. <laughs>